ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज आहे श्रावण महिन्यामध्ये सोमवार श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा सण म्हणून त्याची हिंदू धर्मात ओळख आहे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावी पूजा शिवभक्त करतात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर बिलपत्र अर्पण केले जातं त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना शिवामूठ अर्पण करतात ही शिवामूठ म्हणजे काय आणि श्रावणातच ती का जाते तसेच याची कथा काय आहे तर ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे तर शिवामूठ म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्यांची मूठ त्याला शिवामूठ असं म्हणतात श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करतात श्रावण महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते म्हणून भक्त शिवामूठ वाहून त्यांचं स्वागत करतात श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांची आराधना करतात शिवामूट मध्ये सहसा पाच किंवा सात धान्यांचा सा समावेश असतो हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते पृथ्वी जल तेज वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी तसेच संपूर्ण सृष्टीचे पालनहार हे ब्रह्मा विष्णू आणि महादेव आहेत त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून शिवामूठ अर्पण केली जाते श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते शेतीची भरभराट व्हावी आणि पीक चांगलं यावं अशा भावनेने भक्त शिवामूठ वाहतात प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात उदाहरणार्थ मूग शुद्धते हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं उडीद हे बलवर्धक मानलं जातं त्यामुळे ही अर्पणविधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून शिवामोठ वाहण्यात येते निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो शिवामोठ म्हणजे अहंकाराचा त्याग समर्पण कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेलं समर्पण आहे असं अध्यात्म सांगतात हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं त्यामुळे महादेवांना शिवामुठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं महादेवांची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा व आंतरिक शांतता देखील लाभ आता शिवामुठीची कथा आपण बघूया तत्पूर्वी एक विनंती आहे तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान गुणिनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आठ नगर होतं तिथे एक राजा होता राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांचा तो चांगला संभाळ करी नावडती जिवायला उष्ट नेसायला जाड भरड राहायला गुरांचं भेट दिलं गुराख्याचं काम दिलं पुढं श्रावण मासाला पहिल्या सोमवाराला ती राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाईबाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवामूठ वाहतो त्यांना काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीच जातं मुलं बाळं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजेची सो तुमच्या बरोबर येते त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा बसू लागल्या नावडती म्हणाली ग बायानो वसा बसता आम्ही शिवामुठीचा वसा बसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभावी पूजा करावी हाती तांदूळ घ्यावी आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा नंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा कुष्ट माष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपवास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यांवर जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यात जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे आता हा आहे शेवटचा श्रावणी सोमवार म्हणजे चौथा श्रावणी सोमवार तर यावेळेस आपण जव हे अर्पण करायचं आहे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यानी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावानंदाने उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढं दुसरा सोमवार आला नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढे जाऊन नाग मनोभावी पूजा केली आणि शिवा महादेवा माझी शिवा मोठ्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा नंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून तिने वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं तुझा देव कुठं आहे नावडतीनं जवाब दिला माझा देव फार लांब आहे वाट कठीण आहे काटेकुटे आहेत साप वाघ आहे तिथं देवा पुड़ा सामान गेतला। देवाला जाऊ लागले घरची माणसं मागच आली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागले नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटला नाही यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावटीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावटीला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नाग कन्या देवकन्या यांसह वर्तमान देव सुवर्णाचं झालं रत्न जडिताचे खांब झाले हंड्या झुंबर लागली स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावटी पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझे शिवामुठ्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा ननंद जावा भ्रातारा नावटती आहे ती आवडती करे रे देवा असे म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावट्टीवर प्रेम वाढलं तिला दागिने दिले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावटीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोट देऊळी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथे एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्यानं सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली नावडती होती ती आवड आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्ही अम्मा हो कहाणी सोमवारची आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्याला चार बायका होत्या राजाने एकेकीला एक, एक एक काम वाटून दिलं पहिलीला दूध दुपट्याचं काम सांगितलं दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं चौथीला आपली सेवा करण्यास सांगितलं अशी कामं वाटून दिली असं बरेच दिवस चाललं पुढं बायका बायकां भांडणं लागले एक म्हणे तूच का मुलाबाळाचं करावंस दूध दुप्त का करू नये दुसरी म्हणे इनच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई व्हावी अशी आपली चौघींची भांडणं लागली हे एके दिवशी राजाच्या <णस्याग> काणी गेलं राजाचं मन हे नाराज झालं मुख चिंता क्रांत झालं तसाच उठला कचेरीत गेला इतक्यात वसिष्ठ ऋषी आले त्यांना नमस्कार केला बसायला आसन दिलं वसिष्ठाने राजाचं तोंड पाहिलं चिंताक्रांत दिसलं राजाने सांगितलं ऋषी व राजा उठले राणीच्या महाले गेले चारही राण्यांना एक ठाई हाक मारली भांडण्याचं कारण पुसलं राण्यांनी सांगितलं पहिली म्हणाली मीच का असं करावं दुसरी म्हणाली मीच का असं करावं अशी आपली चौघिनीकांना सांगितलं राजा म्हणाला मला आपली यांना हीच कामा ते अंत लावली, ते ते मनाली तुला ते काम सांगावीशी वाटतात तेव्हा वसिष्ठांनी अंतदृष्टी लावलीच कारण शोधून काढलं नंतर ते पहिल्या राणीकडे तिला म्हणाले अगं तुला काम सांगितलं आहे ना ती म्हणाली चरत असत तिथं जवळच एक शिवलिंग होत बर दोन प्रहरी त्यावर तू दुधाच्या धारा धरीस त्यावर अभिषेक करीत त्यामुळे तुला हा जन्म आला राजाची राणी झालीस पण गेल्या जन्मीचं व्रत हे अपुरं राहिलं ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली त्यानं ती तुला सांगितली ती तू मान्य कर नवराज मनी शंकर दर जसं तो सांगेल तशी तू वाघ म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील असा ऋषींनी आशीर्वाद दिला राणीने त्यांना नमस्कार केला भांडण सोडून दिलं सुखा समाधानानं वागू लागले पुढे काय झालं ऋषी दुसऱ्या राणीकडे तू का ग भांडतेस ती म्हणाली मीच का स्वयंपाकीन व्हावं याचं मला कारण सांगा ऋषीने अंतर्ध्यान लावलं कारण शोधून काढलं ते म्हणाले बाई बाई आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस कोराण मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास करीत भिक्षेला जात पाचच घरी कोराण मागत

पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे व्हाल मांडण्याचं कारण विचारलं राणीने सांगितलं ऋषीने अंतर्ध्यान लावले पूर्वजन्मीची हकीकत जाणली राणीला म्हणाले आदल्या जन्मी तू मांडणी होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळ शंकरांना अर्पण करत स्वतः उपवास करत असा तुझा नेम असे म्हणून तुला देवान राजाची राणी केली तू दिलेल्या लावली ती तू तु आनंदाने तुला शंकर प्रसन्न होईल असा तिला आशीर्वाद दिला राणीनं नमस्कार केला व वा सुखानं वागू लागले पुढे काय झालं ऋषी चौथ्या राणीकडे वाले तिला भांडण्याचं विचारलं तिनं सांगितलं ऋषी म्हणाले आदल्या जन्मे तू घार होतीस आबाळ्या तू उडत होतीस खाली एक शिवलिंग होत भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली तुला सुख तू तु राजाला दे म्हणजे तुझं कल्याण होईल असा आशीर्वाद दिला ऋषीने चार राण्याचं चा समाधान केलं आणि भांडण देखील मिटवलं राजाला आनंद झाला व पुढं सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या तशा तुम्ही आम्ही वागा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तो चॅनल लाइक करा सब्सक्राइब करा मित्र मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद